आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. विविध मागण्यांसाठी युवा सेनेच्या वतीनं महावितरणला निवेदन, छोट्या थकबाकीदारांना त्रास दिल्यास आंदोलन. वीज बिलाबाबत विविध मागण्यांचं निवेदन आज युवा सेनेच्या वतीनं महावितरण अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. पूर्वसूचना न देता लाईट बंद करू नका, वसुली पद्धतीत बदल करा, वसुलीसाठी दुटप्पी भूमिका वापरू नका आदी विविध मागण्यांचं निवेदन युवा सेनेच्या वतीनं महावितरण अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यावेळी मोठे थकबाकीदार सोडून छोट्या थकबाकीदारांना त्रास दिल्यास आंदोलन उभारू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.
कोणत्याही प्रकारची नोटीस न देता नागरिकांना त्यांचं कनेक्शन कट करायचं जे नग एम एस सी बीचा प्रकार चालू आहे त्याविरोधात युवा सेना इथं मोहिते साहेबांना भेटायला आलेली.
नागरिकांना कनेक्शन कट करायचं प्रकार चालू आहे. तो निषेधार्थ आहे.
काल झालेला प्रकार हा खूपच निंदनीय आहे. कालच्या प्रकारामुळं इतक्या लोकांच्या तक्रारी आमच्याकडे आल्यात की त्या मॅडम तिथे जाऊन आरआरआय करतात. मॅडमांना विचारल्यावर मॅडम सांगतात की आम्हाला अधिकारी सांगतात कनेक्शन तोडायला. अधिकाऱ्यांना विचारलं, अधिकारी आम्हाला आमचा तसा आदेशच नाही त्यांना. पण तुम्ही जर अगोदर त्यांना जर एखादं नोटीस दिलेली की तर त्या त्यांना कळेल की बाबा चोर चोर सोडून संन्याशाला फाशी होऊ देणार नाही.
नोटीस न देता तोडायचं.
जर हे चार दिवसात जर नाही थांबलं तर आम्ही एम एस सी बीला कुलूप घालायचं काम करणार आहे.
रस्त्यावर उतरू.